स्वागत आहे तुमचं कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जे काही कांदा निर्यात सुरू झालेली आहे ते अजून सुरळीत कधीपर्यंत चालू होणार व त्यामागे काय मुद्दे आहेत ते आपण यामध्ये पाहणार आहोत. कांद्याचे भाव कधी वाढतील ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून. केंद्र सरकारने 5 दिवसांपूर्वी म्हणजे 4 मे रोजी भावाच्या आकड्यांवरून दिसून येत असून शेतकऱ्यांचा भ्रमनिरास झाला आहे. कंटेनर निर्यातीसाठी निघाले, पण दरम्यान निर्यात शुल्कावरून मागच्या काही दिवसात कांद्याचे कंटेनर बंदरावरच अडकून पडले होते. त्यामुळे कांद्याचे बाजारभाव वाढत नाहीत असे व्यापारी बंदरात म्हणजे कारणास्तव कांदा अडकला होता. मंगळवारपासूनच कांद्याचे कंटेनर सुरळीतपणे परदेशात निर्यात होत असल्याची सीमाशुल्क अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे. मात्र व्यापारी व निर्यातदारांच्या मागणीप्रमाणे निर्यात सुरळीत होऊनही बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांना मिळणारा कांदा बाजारभावात फारसा फरक पडलेला नाही. परिणामी आजही लासलगावच्या विंचूर कांद्याला कमीत कमी 800 रुपये तर सरासरी 1600 रुपये बाजारभाव मिळाल्याचे चित्र समोर आले आहे. भारतातून प्रामुख्याने Bangladesh, Bahrain, Sri Lanka, Dubai, Mauritius या देशांना कांदा निर्यात होतो. मार्चमध्ये आपल्याकडे उन्हाळी कांद्याचा हंगाम सुरू होतो. तो सुरू झाल्यानंतर तातडीने कांदा निर्यातीला सुरुवात झाली असती तर आपल्याकडच्या कांद्याने परदेशात चांगला भाव खाल्ला असता. त्यातून देशांतर्गत शेतकऱ्यांच्या कांद्यालाही चांगले भाव मिळाले असते. मात्र उशिरा निर्यात सुरू झाल्याने संबंधित आयातदार देशांना चीन, इजिप्त, पाकिस्तान यांच्याकडून आधीच कांदा निर्यात होऊ लागल्याने त्याचा परिणाम कांद्यावर झालेला आहे. शेजारी केली स्पर्धा. भारताने कांदा निर्यात खुली केल्यानंतर भारतीय कांद्याशी स्पर्धा करण्यासाठी पाकिस्तान आणि चीनने आपले भाव कमी केले. आपली निर्यात खुली झाल्याबरोबर 3 दिवसात पाकिस्तानने कांदा दरात 750 डॉलरवरून 490 डॉलरपर्यंत घसरण केली. म्हणजेच भारतीय रुपयात 20 रुपये किलो दर कमी केले. म्यानमारने 8 रुपयांनी दर तर चीनने 5 रुपयांनी दर कमी केले आहे. इजिप्तने 5 रुपयांनी कमी केले आहेत दर. त्यातून स्पर्धा निर्माण झाल्याने देशांतर्गत कांदा भावावर परिणाम होत असल्याचे निर्यातदाराचे म्हणणे आहे. भारताने कांदा निर्यात खुली केल्यानंतर अनेक देशातून ऑर्डर यायला सुरुवात झाली आहे. मलेशिया, श्रीलंका, दुबई, सिंगापूर मधून ऑर्डर यायला सुरुवात झाली असून युरोपमधूनही मागणी येत असल्याचे निर्यात चांगली सुरू झाली असल्याची माहिती कांदा निर्यातदाराच्या प्रतिनिधींनी लोकमत ॲग्रोशी बोलताना दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही एक चांगलीच बातमी आहे असे म्हणता येईल. तर पाहूया अजून काय निर्यात सुरळीत कधी चालू होते व कांदा भाव कधी वाढतो ते. धन्यवाद.